खाद्यतेलाचे भाव कोसळले आहेत. आजचे नवे दर आपण आता पाहूया. नेमके आजचे नवे दर काय आहे? तुम्ही जर हे दर बघितले तर संपूर्ण थक्क व्हाल, कारण की खाद्यतेलाच्या भावामध्ये संपूर्ण कोसळले आहेत. खूप म्हणजे कमी झाले आहे रेट. आपण याबद्दल माहिती आता जाणून घेऊया. महागाईमुळे सगळे लोक खूप त्रासले आहेत, पण आता एक गोड बातमी आहे. केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे स्वयंपाकघरात रोजच्या लागणारे खाद्यतेल स्वस्त होऊ शकते. हा बदल थेट तुमच्या घराच्या बजेटाला मदत करणार आहे. हा बजेट म्हणजे तुमच्या खिशाला खूप मदत करणार आहे. सरकारने GST परिषदेत ठरवलं की खाद्यतेलावर असलेला 12% GST आता पूर्णपणे काढून टाकला जाईल. आधी तेलावर हा कर लावल्यामुळे त्याचे दर खूप वाढले होते. आता कर नाहीसा झाल्यामुळे लोकांना स्वस्तात तेल मिळेल आणि महागाईचा पण भार कमी होईल, कारण की यावरचा जो 12% GST होता, तो GST कर आता काढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आणि ग्रामीण जनतेला आणि कुटुंबाला अत्यंत महत्त्वाचा फायदा होणार आहे. तज्ज्ञ सांगतात की या निर्णयामुळे एका लिटर तेलात सुमारे 50 ते 60 रुपयापर्यंत थेट बचत होईल. जिथे आधी 1 लिटर तेल 220 रुपये ते 230 रुपयाला मिळत होता, तिथे आता ते तेल फक्त 140 ते 150 रुपये मिळण्याची शक्यता आहे. यामुळे घराचा मासिक खर्च जवळपास 25% ते 30 टक्क्यांनी कमी होईल. या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य लोकांना होईल. विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंब आणि कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना यामुळे खूप दिलासा मिळेल, कारण रोजचं लागणारं तेल स्वस्त झालं आहे. यामुळे घरगुती खर्चावरचा ताण जो आहे तो कमी होईल आणि सर्वांना मदत होईल. हॉटेल, रेस्टॉरंट आणि ढाबा मालकांनाही या निर्णयाचा फायदा होईल, कारण स्वस्त तेलामुळे त्यांचा खर्च कमी होईल आणि ते ग्राहकांना पदार्थ वाजवी किमतीत देऊ शकतील. शिवाय बाजारात कंपन्यांमध्ये स्पर्धा वाढेल, त्यामुळे ग्राहकांनी आणखी चांगल्या ऑफर्स आणि सवलती मिळू शकतील. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सरकारचा हा निर्णय सामान्य लोकांसाठी खूपच एक आनंदाची बातमी आहे. मोठा दिलासा देणार आहे सामान्य जे कुटुंब आहेत त्यांना. आता आपण आपल्या आवडीचं तेल कमी दरात खरेदी करू शकू आणि महागाईचा थोडा आराम करू शकू आणि तेल स्वस्त झाल्यामुळे आपण नवीन नवीन पण पदार्थ बनवू शकू. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना, शासन GR, शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या MG Marathi information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.